नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेहतीस inch four tucks with belt ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. तर ब्लाऊजची पूर्ण तयार उंची आहे साडेतेरा इंच, त्याच्यात एक इंच प्लस करून साडेचौदा इंचावरती दोन खुणा करून घ्यायच्या. आपल्याला आधी मागच्या साईडची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शोल्डर घेतलं पाच इंच आणि मुंडा घेतला सव्वा पाच इंच. मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी अर्धा इंच तिरकस उतार दिला. या पॉईंटपासून आपल्याला मागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी एक इंचावरती अशा पद्धतीने खूण करून घ्यायची. त्याच्यानंतर तेहतीस इंच साईज आहे तर तेहतीसचा चौथा भाग येतो सव्वा आठ इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. एकोणतीस इंच कमर आहे तर एकोणतीसचा चौथा भाग येतो सव्वा सात इंच. त्याच्यानंतर मागरा मागच्या साईडचा एक इंचाचा टक्स आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. इथं खाली पाव इंच तिरकस उतार द्यायचा. त्याच्यानंतर इथं आपल्याला मागच्या साईडचा एक इंचाचा मध्ये सेंटर काढून उभा टक्स साडेचार इंचाचा घ्यायचा. अर्धा इंचावरती पॉईंट देऊन आणि तिरकस कट करायचं. जेव्हा आपण हा टक्स देतो तेव्हा हा भाग तिरका होतो, त्याच्यासाठी अर्धा इंचावरती द्यायचा. गळा ओपन करायचा आहे दोन इंचावरती. मागच्या गळ्याची खोली आहे नऊ इंच, त्याच्यात वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून साडेनऊ इंचावरती कटिंग करत आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पाव इंच तिरकस उतार द्यायचा. त्याच्यानंतर इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून आणि मुंडा राऊंड चेक करून घ्यायचा. सव्वा सात इंच मुंडा राऊंड आहे.
मागची साईड आपण सरळ धाग्यात कट करत असतो, परंतु पुढच्या साईडला four Tucks ब्लाऊजला आपल्याला तिरकस धाग्यात हा अस्तर कटिंग करायचा आहे.
मागची साईड आहे तशीच कॉपी केली. इथं आपल्याला आय हुकसाठी पाव इंच अंतर एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं. त्याच्यानंतर खालच्या बाजूला क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच आणि इकडच्या बाजूला अर्धा इंच. मागची इथं आपण काय बदल केले, मागची साईड जशीच्या तशी कॉपी केली, परंतु आय हुकसाठी पाव इंच अंतर इथं वाढवून घेतलं. त्याच्यानंतर खालच्या साईडला क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच अंतर इथं वाढवून घेतलं आणि इकडच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच अंतर वाढवून घेतलं. पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर पुढचा गळा ओपन करायचा आहे दोन इंचावरती. आय हुकचं अंतर सोडून मग आपल्याला दोन इंच अंतर मोजून घ्यायचं. पुढच्या गळ्याची खोली आहे सहा इंच, वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून साडेसहा इंचावरती खून करून आपल्याला बरोबर पुढचा गळा आखून घ्यायचा. त्याच्यानंतर इथून आपल्याला बरोबर साडेतीन इंचावर क्रॉस पट्टी घ्यायची आणि इथं घ्यायची अडीच इंच. अशा पद्धतीने क्रॉस पट्टी मोजून घेतली. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्स आपल्याला किती इंचावरती द्यायचा आहे, तर तो द्यायचा आहे साडेतीन इंचावरती. टक्सची उभी उंची घ्यायची आहे दोन इंच. त्याच्यानंतर हा टक्स आपल्याला इथं किती इंचाचा ठेवायचा आहे, तर तो एक इंचाचा ठेवायचा आहे. दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच अंतर घ्यायचं. त्याच्यानंतर मग मागच्या साईडला आपण इथं अर्धा इंच तिरकस डाऊन कट केलेलं आहे, ते अर्धा इंच अंतर इथं आपल्याला कट करायचं, जेणेकरून मागची साईड आणि पुढची साईड दोघंही खाली वरती होणार नाही. त्याच्यानंतर इथं आपल्याला टक्स द्यायचा आहे, त्याच्यासाठी इथं आपल्याला इथं एक इंच वरती जायचं. अशा पद्धतीने खून करून घ्यायची. हे उभं अंतर आहे दोन इंच, याच्यापासून आपल्याला पावणे दोन इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. दोन इंचाला दोन पॉईंट कमी.
आणि इथून हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं सुद्धा आपल्याला पावणे दोन इंच अंतर इतकंच मोजून घ्यायचं आणि इथं सुद्धा मोजून घ्यायचं. आता तुमचं क्लिअर लक्षात आलं असेल. अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला मी सांगून दाखवलेलं आहे. मागची साईड आहे तशीच आपण इथं तिरकस धाग्यात कॉपी करून घेतली. त्याच्यानंतर इथं आय हुकसाठी पाव इंच अंतर एक्स्ट्रा वाढवलं, खालच्या बाजूला क्रॉसपट्टीसाठी अर्धा इंच अंतर वाढवून घेतलं आणि इथं अर्धा इंच क्रॉसपट्टी घेतली साडेतीन इंच आणि इकडच्या बाजूला घेतली अडीच इंच. हे अंतर घेतलं साडेतीन इंच. साडेतीन इंचापासून उभा टक्स घेतला दोन इंचाचा आणि इथं टक्स देण्यासाठी हे अंतर मोजून घेतलं एक इंच. त्याच्यानंतर मग आपल्याला हे सर्व तीन टक्स द्यायचे आहेत, तर ते आपल्याला किती इंचावरती द्यायचे आहेत, तर या पॉईंटपासून घेतलं हे अंतर पावणे दोन इंच, परत इथून हे अंतर मोजून घेतलं पावणे दोन इंच आणि लगेचच हे अंतर इथून मोजून घेतलं पावणे दोन इंच. तिघ चारही पॉईंटमध्ये एकसारखं माप ठेवायचं आहे. इथं आपण अर्धा इंच मागच्या साईडला तिरकस गेलो ते अशा पद्धतीने कट केलं तरी हे आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये पकडायचं नाही. त्याच्यानंतर वरच्या बाजूला एक इंच जाऊन अशा पद्धतीने तिरकस टक्स दिला. इथून आपण हे पावणे दोन इंच अंतर मोजून हा टक्स दिला आणि इथून जे पावणे दोन इंच अंतर मोजून हा टक्स दिला. तर बघू शकतात हे अंतर सुद्धा अगदी परफेक्ट पावणे दोन इंच आहे.
तर मैत्रिणींनो, जो दो जो काही दोन इंचाचा टक्स आहे तो घेतला आपण एक इंचाचा, परंतु हे तीन टक्स आहेत ते आपल्याला फक्त पाव इंचाचे घ्यायचे आहेत. इंची टेपचा एक लाईन इतकं अंतर एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला इंची टेपच्या एक लाईन इतकं, ते मी तुम्हाला शिलाईमध्ये दाखवणारच आहे.
त्याच्यानंतर मग आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, माझी बाही कटिंग करण्याची अगदी सोपी अशी पद्धत आहे. अगदी कुठेच कमी किंवा जास्त होत नाही, परफेक्ट येते, कधीच कमी पडत नाही. बाही आहे चार इंचाची, त्याच्यात एक इंच प्लस करून मी पाच इंचावरती दोन खुणा करून घेत आहे. त्याच्यानंतर कॅप हाईट घेतली अडीच इंच.
त्याच्यानंतर आपण हा मुंडा राऊंड आहे तर हा किती आहे तर तो आहे सव्वा सात इंच, तो बरोबर आपल्याला इथं मोजून घ्यायचा. अशा पद्धतीने मोजून आणि त्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा. इथं अर्धा एक आणि दीड इंचावरती दोन पॉईंट द्यायचे. हा मध्य सेंटर काढून घेतला तर इथं पाऊण इंच अंतर येईल, हे लक्षात ठेवत आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर दंडघेर मोजून घ्यायचा तर तो आहे सहा इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. इकडच्या बाजूला जो काही अंतर कमी पडत आहे तो नाही जॉईंट देऊन घ्यायचा आहे. नंतर इथून आपल्याला दीड इंचापासून मागच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आणि एक इंचापासून आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला इथं बाही चेक करून घ्यायची. वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आणि मी बाही चेक करून घेत आहे. तर बघू शकतात अगदी परफेक्ट अशी बाही आलेली आहे. जिथं जो काही थोडाफार भाग आहे कमी पडलेला तिथं मी जॉईंट देऊन घेणार आहे. तर तेहतीस inch four tucks with belt ब्लाऊजची अगदी सोप्या पद्धतीत मी इथं कटिंग करून घेतली, ड्राफ्टिंग करून घेतलेली आहे.
तर बघू शकतात मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीत तेहतीस inch four tucks with belt ब्लाऊजची छान अशी आपण अस्तरवरती आखाटून घेतलेलं आहे.
तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा.
तर याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि तेव्हा आपल्याला क्रॉसपट्टी ही वेगळी करून घ्यायची आहे आणि हा जो काही वरचा भाग आहे तो कट करायचा आहे, तो आपल्याला शिलाईमध्ये पकडायचा नाही आणि इथं आपल्याला कोणत्याच पार्टला कुठेही शिलाई मार्जिन काहीही ॲड करायची गरज नाही.
म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि माझी ही four tucks ब्लाऊजची कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.
तर प्लीज अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.
आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा.